हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या थंबनेलवरतून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या मम्मीचं घर. माझ्या मम्मीचं घर कसं आहे ते दाखवणार आहे. आणि ही इकडे पिल्लू बघा, मम्मीच्या घरी आल्यावर तिला खूप मजा येते, कारण तिला सगळं खेळायला भेटतं. कारण बैठं घर आहे, त्यामुळं बाहेरच सगळं कधी पण रस्त्यावरती येते, त्यामुळे तिला इकडं खूप एन्जॉय करते ती. आणि चला आपण घर बघूया. हा आहे एंट्रन्स, हे इथं गेट, इकडे मम्मीने झाडं वगैरे लावली आहेत आणि जे पसारा लागत नाही ना तो सगळा तिथे ठेवलेला आहे. आणि हा आहे आमचा छोटासा हॉल. इकडे आहे खॉट, कपाट, TV, परत मशीन, कूलर सगळं एकाच रूममध्ये. आणि इकडं हे आहे किचन. इकडं मम्मी धुते हांडा, कारण पाणी आलं होतं. आणि इकडे पप्पा बॅलरमध्ये पाणी भरतात आहेत आणि पलीकडं टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. तर आज मार्गशीर्ष गुरुवार होता, त्यामुळे मम्मीने पूजा मांडली होती आणि उपवास धरला होता. दरवर्षी मी करते, पण ह्या वेळेस मला करायचं नव्हतं, त्यामुळे मम्मीनेच पूजा मांडली होती. मग त्यानंतर मम्मीने आज केली होती खिचडी. तर मम्मीने गरमागरम खिचडी करून मला आणून दिली. तर ही बाई मला काय खाऊनच द्यायना, ताट ओढून ओढून हिलाच खायचं होतं. त्यानंतर मग पटपट पटपट खाऊन घेतलं, तिला पण खायला घातलं आणि घरी जायला निघाले.
आईला टाटा कर, टाटा कर, आईला टाटा कर ना, टाटा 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 कर आईला, टाटा.
लवकर घरी यायचं कारण आज परीला शाळेतनं घ्यायला कोणच नव्हतं आणि नेमकी मी पण आली आणि माझी सासू पण आली, आम्ही दोघी पण आलो. बिचाऱ्यांचा फुकट हेलपाटा झाला माझ्यामुळं. त्यानंतर मग इकडं मी इकडं उभी असून पण हिला बघा ना, हिच्या आजीकडेच जायचं आहे. म्हणजे दोन्ही पण आजी आहे, माझी मम्मी पण आणि माझी सासू पण. या दोन्ही पोरी अशा आहेत ना की त्यांना आजीच लागते, मी अजिबात नाही लागत. आता मी आहे तरी पण तिला आजी बघा आजीच्याच उरावर जाऊन बसली आहे तिकडं. तर असा होता हा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत जा. Thanks for watching. Bye.